City News, वसा जनसेवेचा.
बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांप्रती आपला सच्चा स्नेह दाखवलाय. शिवसेनेत सुरुवातीपासून आमदार संजूभाऊ सोबत खांद्याला खांदा लावून कार्य करणारे विजय ज्ञानदेव दुर्णे यांची बुलढाणा शहर शिवसेना शिंदेगट संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. आमदार गायकवाड यांनी आज 7 नोव्हेंबर 2025 रोजी अधिकृत नियुक्तीपत्र देऊन ही जबाबदारी दुर्णे यांच्यावर सोपवली आहे. संजू भाऊंनी माझ्यावर दाखवलेला विश्वास मी सार्थ ठरवेन. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष विस्तारासाठी आणि जनतेच्या प्रश्नांसाठी काम करण्याचा मी प्रयत्न करीन, अशी प्रतिक्रिया विजय दुर्णे यांनी दिली आहे. या नियुक्तीमुळे जुन्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढला असून आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की निष्ठा आणि सातत्याचे मोल शिवसेनेत नेहमी राखले जाते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन विजय दुर्णे आता बुलढाणा शहरात पक्षवाढीसाठी नवी ऊर्जा घेऊन सज्ज झाले आहे. City news, Nagpur.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.